और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी मशीन्स, प्युरिफायर, कल्याण जवळील वडवली परिसरात बांधकाम व्यावसायिकाला धमकावून खंडणी मागितल्या प्रकरणी शिवसेनेच्या शिंदे गट युवासेना उपशर प्रमुख वैभव पाटील यांच्यासह एकूण सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय बांधकाम सुरू असलेल्या मंगेशी कन्स्ट्रक्शनच्या साईटवर आरोपींनी काम बंद पाडलं शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी देत खंडणीची मागणी केल्याचा आरोप विकासकाने केलाय अंजोली स्टेशन जवळ वडवली गावाच्या भागात माझं एक काम चालू आहे मंगेशी युनिव्हर्स नावाने तिथेशी काही स्थानिक गुंड आहेत वैभव दुर्योधन पाटील आणखीन वैभव तेजस सुनील पाटील उध्रुव आणि अजून अशी सात जणं त्यांची नावं मी पोलीस स्टेशनला ती सगळी दिली आहेत ह्या लोकांचं तिथे स्थानिक ते गुन्हेगार आहेत आणि त्यांना काही धमक्या काही एक्सपरेशन म्हणूनच की काही मागण्यासाठी तर त्याच्यासाठी त्यांनी माझं काम बी बंद केलं तिथे मारामार्याच्या धमक्या दिल्या माझं स्टाफ आणि या सगळ्यांना बाहेर काढून ब लोकांना नाहक त्रास दिला आणि ही त्यांची तिसरी वेळ आहे यापूर्वी मी समजावून सांगून प्रयत्न केले परंतु आता त्यांनी साईट वि साईटवर येऊन प्रत्यक्षात सगळं काम बंद केलं आणि तिथेशी मारझोड करायचा के प्रयत्न केला त्यामुळे सगळ्या ह्याचं सी सी टी व्ही कॅमेरे देखील कॅमेऱ्यात त्याचं शूटिंग उपलब्ध आहे आणि त्या ना नावाने मी त्यांच्या नावाने त्या गुन्हा दाखल ब खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये केलेला आहे काय नेमकं पैशाची मागणी केली काय त्यांचं पैसे मागणं हाच उद्देश आम्ही स्थानिक आहोत मग आमचं काय अशीच भाषा असते त्याच्या व्यतिरिक्त गाडी मटेरियलच्या गाड्या आल्या त्यांना थांबवणं काड्या चावी काढून घेणं अशा प्रकारच्या गोष्टी करतात आणि तिथे आम्हाला रोज जायचं आहे ह्या सगळ्या लोकांची जर द दादागिरी सहन करत बसलो तर पुढे आमचा व्यवसाय कसा चालेल आम्हाला लोकांची कमिटमेंट आहे रेरा कायदा आहे वेळेत बंद वेळेची बंधनं आहेत वेळेत काम द्यायला हवं अशी सगळ्या गोष्टी आहेत ग्राहकांना संतुष्ट करायचं आहे कामाची क्वालिटी पण पाहिजे मग हे लोकं म्हणतात आमचेच लोक येतील आमचेच सप्लाय असतील आमचेच कामगार असतील तर असं चालत नाही तिथे टेक्निकल म्हणजे स्किल आणि अनस्किल लोकं तिथे काम करतात सगळेच लोकं तिथे स्थानिक काम करू शकत नाही ही आमची अडचण आहे त्यामुळे आम्ही त्यांना ह्या एक्स्टॉरेशनच्या बाबतीत अगेन्स आम्ही आहोत आम्ही त्यांना काही कुठला द त्या दा दमदाटी केली म्हणून आम्ही त्यांना काही पैसे देणार तर आता ते आम्हाला शक्यच नाही ह्यापूर्वी त्यांनी दोनदा ट्राय केला ही तिसरा ट्राय होता म्हणून ही गुन्हा दाखल कर केलेला आहे तर निवडणुका लक्षात घेऊन विरोधकांनी रचलेला हा डाव असून व्यावसायिकाला हाताशी धरून चुकीचा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा प्रति वैभव पाटील यांनी केलाय सध्या प्रिया प्रकरणी खडकपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केलाय मी वैभव दुर्यदन पाटील मी राहणार वडवली मी व्यवसाय करत करतो वडवली गावात मंगेशी युनिवर्स वडवली गावात चालू आहे याकरिता मी त्यांच्यासोबत दोन वेळेला बैठका झाल्या मला व्यवसाय कामधंदा मिळावा गावातल्या स्थानिक मुलांना कामधंदा मिळावा याच्याकरिता त्यांच्यासोबत दोन बैठका झाल्या माझ्या तुम्हाला व्यावसायिक कामधंदा देतो बोलले आणि त्याच्यानंतर काय देण्याचा प्रयत्न काय झाला नाही आता त्यांनी तुमच्यावर गुन्हा दाखल केला याची हो, नाही -ना, आम्हाला काहीच माहिती नव्हतं त्यांनी गुन्हा दाखल केलाय दहा पंधरा दिवसा अगोदर हा प्रकार झाला होता पण याच्यानंतर आता पंधरा दिवसानंतर गुन्हा दाखल झालाय आम्हाला आज माहिती पडलं पोलीस स्टेशनवरून पोलीस आले तेव्हा माहिती पडलं आम्हाला काहीच माहिती नव्हतं याच नेमकं काय प्रकार काय नाही याच्या आधी अगोदर आम्ही दोन वेळा बैठक झाल्या होते आमच्या तिसरी मिटिंग साठी आम्ही त्या बसण्यासाठी गेलो होतो तर त्यांनी माहिती नाही सीसीटीव्ही फुटेज आहे तिथे त्यांनी चेक करावा तिथे काय दिसतंय का आम्ही मागतोय का काय मागतोय त्यांनी चेक करावा काहीच नाही हा चुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे महानगरपालिका आता निवडणुका येत आहेत एक दीड महिन्यावर हा आमच्या ऑपोजिट वाले ते त्यांना मिळून चुकीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत आहेत कुणाल मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा